नमस्कार, मी आहे आपला मित्र डॉक्टर ambejogaikar आणि आपण पाहत आहात अग्निबाण लाईव्ह न्यूज चॅनल. आपल्यासमोर जो हा व्हिडिओ सुरू आहे तो आहे यवतमाळ जिल्ह्याच्या उमरखेड येथील आणि ह्या उमरखेड येथील पोलीस स्टेशनमध्ये वंचित बहुजन आघाडीच्या वतीने रामगिरी महाराज यांच्यावर कारवाई करण्यासाठी निवेदन देण्यात आले. नाशिक जिल्ह्यातील सिन्नर तालुक्यातील पंचाळे गावामध्ये एका प्रवचनात रामगिरी महाराज यांनी मुस्लिम धर्माचे संस्थापक हजरत मोहम्मद पैगंबर यांच्याबद्दल आक्षेपार्ह विधान केले. त्याचे पडसाद मुस्लिम समाजामध्ये उमटले आणि मुस्लिम समाजामध्ये या रामगिरी महाराजांच्या विरोधात तीव्र नाराजी आणि तीव्र प्रतिक्रिया उमटली आणि मुस्लिम समाज रामगिरी महाराज यांच्यावर कारवाई करण्यासाठी रस्त्यावर उतरला. त्याचाच भाग म्हणून वंचित आघाडी उमरखेड शाखा यांनी 29/8/2024 रोजी उमरखेड पोलीस स्टेशनचे ठाणेदार सोळंके यांना निवेदन देऊन रामगिरी महाराज यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी व कायदा व सुव्यवस्था सांभाळावी म्हणून निवेदन दिले आहे. 4 दिवसाच्या आत रामगिरी महाराजावर गुन्हा नोंदवावा, अन्यथा आम्ही तीव्र आंदोलन करू, असा इशारा निवेदनातून देण्यात आलेला आहे. या निवेदनावर वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा महासचिव DK Damodar, तालुका महासचिव SK Muneshwar, युवा पदाधिकारी तौफिक अहमद, शेख वसीम, शेख नदीम, शेख अबुजर, शेख सलीम, शेख मुनीर, गणेश वाठोरे, सय्यद इरफान, शेख अजहर, शेख साकिब, आशिफ भाई, शेख फारूक, शेख हाफिज, शेख शाहरुख, शेख तनिश, आर्शद खान, शेख निसार, शेख रेहान यांच्या व इतर अनेक सहकाऱ्यांच्या सह्या असून त्यांनी सर्वांनी उपस्थित राहून हे निवेदन दिलेलं आहे. त्यामुळे आगामी काळामध्ये शासन राबवित असलेला पक्षपातीपणा स्वीकारला जाणार नाही. तसेच रामगिरी महाराज यांनी जे आक्षेपार्ह विधान केले त्यांच्या विरोधामध्ये सुद्धा उमरखेडमध्ये 28 ऑगस्ट रोजी शांतता समिती पार पडली. या शांतता समितीच्या मीटिंगला सुद्धा मुस्लिम समाजाने पाठ फिरवली होती आणि या ठिकाणी कोणताही मुस्लिम समाजाचा प्रतिनिधी हजर झाला नव्हता आणि त्यामुळे रामगिरी महाराजावर जोपर्यंत कारवाई होणार नाही तोपर्यंत या ठिकाणच्या तीव्र प्रतिक्रिया उमटत राहणार आहेत. आणि त्याचाच भाग म्हणून वंचित बहुजन आघाडीने काल 29 ऑगस्ट रोजी उमरखेडचे ठाणेदार सोळंके यांना निवेदन देऊन कारवाईची मागणी केलेली आहे. नाही कारवाई झाल्यास तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा सुद्धा त्याने आपल्या निवेदनातून दिला आहे. तर जाणून घेऊया आपण प्रतिनिधींचे मत.
आज उमरखेड येथील पोलीस स्टेशनचे ठाणेदार साहेब यांना एक निवेदन देण्यात आलं आणि त्या निवेदनामध्ये एक मागणी, महत्त्वाची मागणी करण्यात आली. ती अशी आहे की मौजे पंचाळे, तालुका सिन्नर येथे एका कार्यक्रमामध्ये ज्या महाराजाचा मेंदू भ्रष्ट झाला, अशा भ्रष्ट मेंदू झालेल्या महाराजांनी आमच्या मुस्लिम समाजाचे धर्मगुरू सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अर्थात मोहम्मद पैगंबर यांच्याविषयी आक्षेपार्ह असं विधान केलं आणि मुस्लिम समाजाविषयी अत्याचारी समाज असं घोषित केलं. अशा ह्या मेंदूभ्रष्ट महाराजावर तात्काळ गुन्हा दाखल होऊन त्या महाराजास अटक व्हावी अशा पद्धतीचं वंचित बहुजन आघाडीच्या वतीने निवेदन देण्यात आलं.